जय भीम माझा सगळ्यांना. अरे कोटी कोटी जनतेचे, कोटी कोटी जनतेचे मिटविले हाल, असा होता माझ्या भीमाईचा लाल, असा होता माझ्या भीमाईचा लाल, असा होता माझ्या भीमाईचा लाल. ज्ञानाचा सागर होता माझा भीमराया, ज्ञानाचा सागर होता माझा भीमराया. वाया गेलेला समाज दिली त्याला छाया, वाया गेलेला समाज दिली त्याला छाया. स्वाभिमानाची याने पेटवली मशाल, असा होता माझ्या भीमाईचा लाल, असा होता माझ्या भीमाईचा लाल, अरे असा होता माझ्या भीमाईचा लाल. बहुजनाचे त्यानं हित साधिले, बहुजनाचे त्यानं हित साधिले, स्वतःचे स्वार्थ सोडून जीवन जाळिले, स्वतःचे स्वार्थ सोडून जीवन जाळिले. मनुग्रंथाचे केले त्याने हाल, असा होता माझ्या भीमाईचा लाल, असा होता माझ्या भीमाईचा लाल, अरे असा होता माझ्या भीमाईचा लाल. कोहिनूरचा हिरा हा भारतात जन्मला, कोहिनूरचा हिरा हा भारतात जन्मला. घटनेचा शिल्पकार भीमराव झाला, घटनेचा शिल्पकार भीमराव झाला. अरे वामन कवी हा झाला रंगीलाल, असा होता माझ्या भीमाईचा लाल, अरे असा होता माझ्या भीमाईचा लाल, अरे असा होता माझ्या भीमाईचा लाल. जय भीम.